अहमदनगर जिल्हा गणित अध्यापक मंडळाच्या वतीनं राज्य प्रज्ञावंत विद्यार्थी, आदर्श मुख्याध्यापक, गुणवंत गणित शिक्षक यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला शिक्षण विभागाचे माजी संचालक दिनकर टेमकर, गणित अध्यापक महामंडळाचे माजी अध्यक्ष लामखेडे नाना, शिक्षणाधिकारी अशोक कडू, संजय कुमार निकरड, अनिल वाकचौरे, सचिन सिन्नरकर, दिलीप रणसिंग, कल्याण ठोंबरे, बाबासाहेब दौंड, देविदास सातपुते, सचिन कर्डिले, अतुल पटवा, भरत लहाणे, सच्चिदानंद झावरे, विष्णू मगर, भाऊसाहेब इथापे, मयूर परदेशी, राजू पवार, भास्कर सुवर्णकार आदी उपस्थित होते. यावेळी 10 स्कॉलरशिप मिळवलेले व 83 प्रज्ञावान विद्यार्थी, 15 आदर्श मुख्याध्यापक, 18 गुणवंत शिक्षक यांचा सत्कार करण्यात आला. तसेच नवनाथ घुले यांचा आदर्श संघटक म्हणून सत्कार करण्यात आला.
खरं म्हणजे आमच्या गणितामध्ये कोणत्याही संख्येला जर शून्याने भागलं तर अनंत संख्या आपल्याला मिळते, त्याला इन्फिनिटी असं म्हणतो. म्हणजे अहमदनगर जिल्ह्याने जर 2 वर्षापूर्वीची परिस्थिती, जर 3 वर्षापूर्वीची परिस्थिती जर पाहिली असेल तर 2 वर्ष जवळजवळ अहमदनगर जिल्हा टेंड्स टू 0 होता लिमिटमधलं. परंतु ज्या वेळेला आमच्या डोळ्यासमोर संजय निकरड सर आले, नवनाथ घुले आणि त्यांची टीम आली, त्यावेळेला आम्ही त्यांच्यावर जबाबदारी सोपवली आणि जबाबदारी सोपवल्यानंतर असं वाटलं की थोडंफार आपल्याला या ठिकाणी काहीतरी याचा त्या ठिकाणी रिस्पॉन्स आपल्याला मिळेल. परंतु पहिल्याच वर्षी त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रात रेकॉर्ड ब्रेक केला. चला म्हटलं ठीक आहे, चांगली तरुण मंडळी आपण निवडली. दुसऱ्या वर्षी त्याच्यापेक्षा आणखी जास्त, आणि या वर्षी तर त्यांनी 10,000 विद्यार्थी बसवले. संपूर्ण महाराष्ट्रातून 16,000 विद्यार्थी बसले, त्यातले 10,000 यांनी बसवले. मला वाटतं पुढच्या वर्षी का अहमदनगर जिल्ह्यात आम्हाला सगळ्या महामंडळाचं हेडक्वार्टर हलवावं लागेल काय असं या ठिकाणी आम्हाला वाटायला लागलेलं आहे. असं अतिशय चांगली टीम या ठिकाणी आहे आणि यामागे ही सगळी काम करणारी मंडळी या ठिकाणी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सहकार्य करणारे मुख्याध्यापक आणि शिक्षक या ठिकाणी आहे. म्हणून मी या अहमदनगर जिल्हा गणित अध्यापक मंडळाचे अध्यक्ष निकरड सर, त्याचप्रमाणे घुले सर, त्यांचे सर्व सहकारी, सर्व शिक्षक, मुख्याध्यापक, पालक या सर्वांसाठी आपण एकदा जोरदार टाळ्या या ठिकाणी वाजवूया. मी अगोदर जे बोललो की कुठल्याही संख्येला शून्याने जर भागलं तर त्या ठिकाणी भागाकार हा इन्फिनिटी येतो, त्याची कल्पना मला इथे सुद्धा येते आहे की आज आपण पाहिलं असेल की या ठिकाणी या सभागृहामध्ये खुर्च्या मांडताना त्या खुर्च्या देखील संपलेल्या आहेत, म्हणजे it is also going to be an infinity. आणि तुम्ही ते सेवकांच्या चेहऱ्यावर जर बघितलं, जे खुर्च्या त्या ठिकाणी सर्व करतायत, साधारणपणे आपल्या घरामध्ये जर 2-4 पाहुणे आले, जेवायला बसले, जेवताना आपण आग्रह करतो, परंतु आतले स्वयंपाकघरातून भांडं वाजतं, त्याचा संकेत मिळतो की तरी देखील घुले सर नाही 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 नाना सरांना अजून तुम्ही 2 पुऱ्या आणा. अरे बाबा पण पुऱ्या माझ्या संपलेल्या आहेत ना. कसा भाव त्या खुर्च्या सर्व करणाऱ्या सेवकांच्या चेहऱ्यावरती मला सर किती लोक येतात, आमच्या खुर्च्या संपल्या हो, असा त्याच्यावरती भाव आपल्याला या ठिकाणी दिसतोय.
तर शिक्षकाकडे ते मुलगा आला, ते विज्ञान गणित शिक्षक, आणि मी त्यांच्या समोर होतो. ते म्हणले अरे इतकं सोपं तुला येईना का?
काय म्हणले उत्तर सर? म्हणले याचं एक्स, त्याचं वाय आणि तिसरं काय झेड याचं उत्तर. आणि एवढं तुला यायला म्हणले. आता मला तर आश्चर्यच वाटलं की माझं तर काय गणित नव्हतं, गणित एवढं सोपं आहे का आणि हे असं काय सांगतात. तर मग कळलं का ते तर गणित फारसं येत नव्हतं, परंतु शिकवत होते. आता गणिताचं असं आहे का गणिताशिवाय काहीच होत नाही. सगळेच विषयाचे शिक्षक असं सांगतात का मराठीवाले म्हणतात मराठीशिवाय काही होत नाही, हिंदीवाले म्हणतात हिंदीशिवाय काही होत नाही, सायन्सवाले म्हणतात तुम्हाला पदोपदी सायन्स लागतं. सगळ्यालाच महत्व आहे, पण गणिताला जास्त महत्व आहे, हे नक्कीच आहे, कारण गणिताच्या पायावर सगळं अवलंबून असतं. मी गणित सोडलं पण गणिताने माझा पिच्छा सोडला नाही, याचं एक उदाहरण सांगेल. मी दहावीला होतो त्यावेळी मला गणित थोडंफार बऱ्यापैकी जमायचं, म्हणजे फार जमायचं असं नाही, भूमिती थोडी अवघड वाटायची कारण ते शिक्षकांचं फारसं कळत नसायचं. 11वीला गेलो सायन्सला आणि तिथे तर गणित अजिबातच कळेना. काय झालं तर ते शिक्षक काय करायचे, एवढं फास्ट फळ्यावरती लिहायचे इंग्लिशमध्ये, एक तर मराठीतून इंग्लिशमध्ये गेलेलो, त्याच्यात ते एवढं फास्ट लिहायचे पटकन नाही मध्ये फिरत राहायचे, गणित अजिबातच कळेना. मग सरांनी जर विचारलं मुख्याध्यापकाने गणित कोणाला सोडायचं तर पहिला हात माझा वर राहायचं गणित सोडायचं. आता मग असं करता करता 12वीला गणित सोडून दिलं, अर्थशास्त्र घेतलं सायन्स. 12वीला गणित सोडलं, मला काही दिवस खूप आनंद वाटला, म्हणलं बरं झालं आता गणिताची कटकट मिटली. पण पुढे काय झालं, फिजिक्स टफ वाटायला लागलं, फिजिक्समध्ये गणित आलेच परत. मग FYBSc ला गेलो तेव्हा आता काय करायचं, फिजिक्स सोडून देऊन टाकलं, म्हणलं जाऊ दे आता फिजिक्स सोडून देऊन त्याच्यात गणित यायला लागलं. पुढे केमिस्ट्री घेतलं TYBSc ला, केमिस्ट्रीमध्ये फिजिकल केमिस्ट्री परत एक विषय आला, तिथं परत गणित यायला लागले. मग ते फिजिकल केमिस्ट्री सोडून दिलं आणि MSc ला ऑर्गॅनिक घेऊन टाकलं, मग तिथं गणिताचा विषय फारसा राहिला नाही.
नववी दहावीला आठवीला आला, दहावीला नववीला गेला, दहावीला गेला की नंतर मग आपल्या लक्षात येतं की आपले विद्यार्थी या विषयामध्ये कच्चे राहिले, त्यांना ह्या गोष्टी म्हणजे ह्या बाबी येत नाहीत, ह्या क्षमता त्यांच्या विकसित झालेल्या नाहीत. आणि मग विशेष करून नववी दहावीला अध्यापन करणारे जे शिक्षक आहेत त्यांना बराचसा त्रास होतो. कारण मी स्वतः जवळजवळ 17 वर्ष गणिताचंच अध्यापन केलं. टाळ्या वाजवल्या तुम्ही, परंतु मला गणित विषय आवडत नव्हता खरं सांगायचं म्हणजे. याच्यासाठी सांगतो की दहावी पास झाल्यानंतर 11वी 12वीला सुद्धा मला गणित विषय सोडून द्यायचा होता, पण बऱ्याच जणांनी मला सांगितलं की गणिताशिवाय पुढे काही नाही, म्हणून गणित विषय घेतला. त्यानंतर BSc ला गेलो. BSc ला आता कल्याण ठोंबरे आहेत का नाही मला माहित, हा ते होते, निकरट सर होते, म्हणजे हे सगळे माझ्याबरोबर होते. मला फिजिक्स घ्यायचा होता, पण फिजिक्स जर घ्यायचा असेल तर मॅथ तुम्हाला फर्स्ट इयरला ठेवावं लागेल असं सांगितलं गेलं. मग परत पुन्हा मॅथ ठेवावा लागला आणि नंतर नोकरीला लागल्यानंतर ज्या हायस्कूलवरती रयतच्या पुण्यामध्ये ज्या हायस्कूलवर मी गेलो तर त्या ठिकाणी गणित विषय शिकवायला शिक्षकच नव्हता आणि म्हणून मला गणित आणि भूमिती माझ्याकडे दिलं. आणि टेमकर साहेबांचे तर मी आभार मानतो की त्यानंतर मला नोकरीला लागल्याबरोबर लगेच पहिल्याच वर्षापासून भूमितीचे पेपर तपासायला सुरुवात, म्हणजे मला ते प्राधान्य दिलं गेलं. आणि मला पण एवढ्या म्हणजे आनंद वाटला की मला म्हणजे एवढ्या बऱ्याच जणांनी आमच्या मुख्याध्यापकांनी सुद्धा सांगितलं की एवढ्या हजारो शिक्षकांमधून तुमची निवड झालेली आहे म्हणून. मला माहीत नव्हतं, नवीन होतो आणि मग मी पण आनंदाने घेतलंय आणि नंतर खूप प्रयत्न केले, सर्वांना भेटलो, पण माझं कोणीही कामकाज कमी केलं नाही.
महाराष्ट्र गणित अध्यापक महामंडळ एक राज्यस्तरीय संघटना आहे. ही गणिताचा प्रचार आणि प्रसार व्हावा म्हणून महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी, गणित शिक्षकांसाठी, पालकांसाठी, संस्थाचालकांसाठी विविध उपक्रम आयोजित करीत असते. याच माध्यमातून महाराष्ट्र गणित अध्यापक महामंडळाने मागील वर्षी ज्या गणित प्रावीण्य आणि प्रज्ञा परीक्षा आयोजित केल्या होत्या त्यामध्ये अहमदनगर जिल्ह्याने संपूर्ण महाराष्ट्रातून सर्वात जास्त विद्यार्थी बसवण्याचा उपक्रम या ठिकाणी केलेला होता. आणि या उपक्रमासाठी या महामंडळाचे अहमदनगर जिल्हा गणित मंडळाचे अध्यक्ष माननीय श्री संजय कुमारजी निकरट सर, त्याचप्रमाणे महाराष्ट्र गणित अध्यापक महामंडळ प्रकाशन समिती प्रमुख श्री नवनाथ घुले सर, त्याचप्रमाणे विष्णू मगर सर परीक्षा समिती प्रमुख अहमदनगर जिल्हा, त्याचप्रमाणे बाळासाहेब निवडुंगे सर उपाध्यक्ष, नंतर खेडकर सर सचिव, त्याचप्रमाणे बारबुजे सर आणि कल्याण ठोंबरे सर आणि त्यांची सर्व टीम यांनी मागील वर्षी महामंडळासाठी अत्यंत चांगलं काम या ठिकाणी केलं. आणि आज रोजी या ठिकाणी ज्या विद्यार्थ्यांना प्रज्ञा स्पर्धेमध्ये यश प्राप्त झालेलं आहे, म्हणजे ज्यांना राज्य पातळीवरती स्कॉलरशिप एक सुंदर असं मॉडेल त्या ठिकाणी नंतर एक प्रमाणपत्र त्यांना या ठिकाणी मिळालेलं आहे. आणि या विद्यार्थ्यांचा हा बक्षीस वितरण सोहळा आज अहमदनगर या ठिकाणी भाऊसाहेब फिरोदिया हायस्कूलमध्ये अत्यंत दिमाखदार स्वरूपामध्ये या गणित मंडळाच्या सर्व सदस्यांनी परिश्रम घेऊन या ठिकाणी आयोजित केला. या कार्यक्रमासाठी भरपूर बहुसंख्य पालक या ठिकाणी उपस्थित होते. त्याचप्रमाणे या महामंडळासाठी सहकार्य करणाऱ्या सर्व गणित शिक्षकांचं, त्याचप्रमाणे सर्व आदर्श अशा मुख्याध्यापकांचं देखील या ठिकाणी आपल्या पुणे जिल्ह्याचे माजी डायरेक्टर श्री टेमकर सर, त्याचप्रमाणे या अहमदनगर जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी म्हणजे श्री कडूस सर यांच्या हस्ते या सर्व मुख्याध्यापकांचा, शिक्षकांचा तसेच या प्रज्ञावंत विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता आणि तो अतिशय सुंदर स्वरूपामध्ये या ठिकाणी संपन्न झालेला आहे. मी या संपूर्ण अहमदनगर जिल्हा गणित अध्यापक महामंडळाच्या सर्व टीमचं या ठिकाणी महाराष्ट्र गणित अध्यापक महामंडळाच्या वतीने अभिनंदन करतो.
आज या ठिकाणी प्रज्ञापात्र विद्यार्थी किंवा राज्य प्रज्ञा झालेले विद्यार्थी, त्याचप्रमाणे गुणवंत शिक्षक आणि आदर्श मुख्याध्यापक यांचा सत्कार समारंभ आपण आयोजित केलेला होता. अहमदनगर जिल्हा गणित अध्यापक मंडळाच्या विनंतीला मान देऊन राज्याचे आमचे मार्गदर्शक तथा माजी अध्यक्ष नाना लामखडे सर या ठिकाणी उपस्थित राहिले. अगदी जळगाववरून ते सकाळी 5 वाजता निघून या ठिकाणी अगदी वेळेवर कार्यक्रमाला आले. त्याचप्रमाणे आमचे शिक्षणाधिकारी अशोकराव कडूस साहेब हेही खूप व्यस्त कार्यक्रमामध्ये मग्न असून सुद्धा त्यांनी वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहिले. आणि माजी संचालक आदरणीय दिनकर टेमकर साहेब हे या ठिकाणी अगदी वेळेवर उपस्थित होते. या तिघांमुळे या कार्यक्रमाला खूप शोभा आली. या कार्यक्रमामध्ये विशेषतः आपण गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करतो. या गुणवंत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारे सगळे गणित शिक्षक, त्याचप्रमाणे त्यांचे मुख्याध्यापक आणि विशेषतः माझी जी टीम आहे, जे आता आमचे संघटक आहेत, खरंच हे संघटकांचं आहे, कारण तनमनधनाने अगदी मन लावून कुठल्याही फळाची अपेक्षा न करता अगदी कुठल्या कार्यक्रमामध्ये मला पुढेच पाहिजे, माझे फोटो आलाच पाहिजे अशी कुठलीही कोणतीही खंत मनामध्ये न ठेवता हे लोक अगदी गणित वेडे म्हणूया, ध्येय वेडे म्हणूया, अगदी अशा मनापासून काम करत असतात. खरंच श्रेय त्यांना आहे. आणि मी पुनश्च एकदा माझ्या संघटकांचा या ठिकाणी धन्यवाद मानतो आणि हे जे प्रमुख अतिथी जे गण आलेत यांचं ऋण व्यक्त करतो.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन नवनाथ घुले यांनी केलं तर आभार राजेंद्र खेडकर यांनी मानले. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, Mahanagar news bureau, Ahmednagar.